नवी दिल्ली इथं सुरू असलेल्या ए आय जागतिक समिट दरम्यान काँग्रेसच्या युवा कार्यकर्त्यांनी कथितरित्या अर्धनग्न अवस्थेत आंदोलन केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं शनिवारी एकवीस फेब्रुवारीच्या सायंकाळी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राहुल गांधींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून निषेध आंदोलन करण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या निषेध आंदोलनात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक, शहरप्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, नगराध्यक्ष सुनील कविस्कर, जिल्हा प्रवक्ते नितीन पावले तसेच नगर परिषद नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी सहभागी झाले होते. यावेळी बोलताना जिल्हा प्रवक्ते नितीन पावले यांनी जागतिक स्तरावरील परिषदेत अशा प्रकारे आंदोलन करणं अयोग्य असल्याचं सांगत संबंधित घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला.
मुळामध्ये विषय असा आहे की इंडिया ए I impact he जी आपली कमिटी आहे, या कमिटी समोर आपल्या भारताचं जे तंत्र वैभव आहे, आपलं टेक्निकल वैभव जे आहे, ते वैभव जगासमोर आपण मांडत होतो.
bite चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू, दोन मिनिट.
आपले भारतीय संज्ञानिक विज्ञानचे जे तंत्रज्ञान मांडत होते, त्यावेळेला या मूर्ख काँग्रेसच्या लोकांनी त्यांनी हाफ चड्डी आणि बनियन घालून तिथं आपलं जे प्रदर्शन केलं, आपलं देशाचं जगासमोर जे प्रदर्शन केलं, ते निश्चितपणे निषेध करण्यासारखं आहे की ज्याच्यामुळे आपलं देशाचा जो अभिमान आहे, आपलं टेक्निकल नॉलेज आहे, आपला अभिमान आहे, हे अभिमान आपण जगासमोर मांडत असताना या मूर्ख काँग्रेसच्या लोकांनी, जे युवा युवा काँग्रेसची लोक म्हणतात, त्यांनी हाफ चड्डी म्हणजे त्यांची जी बाल बालबुद्धी आहे, त्या बालबुद्धीप्रमाणे त्यांनी आपल्या देशाचा जो मान आहे, देशाचा जे वैभव आहे, त्या वैभवाला त्यांनी एक चुकीच्या पद्धतीनं प्रेझेंटेशन केलं आणि त्यामुळे अशा काँग्रेसचा आम्ही सगळं सर्व शिवसैनिक आणि देशप्रेमी जनता आम्ही निषेध करतोय. कारण जे काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे ते काम आपण जगासमोर आणत असताना ज्या पद्धतीनं काँग्रेसने त्याचा निषेध केला, तो निषेध निषेध करण्यासारखा आहे. आणि म्हणून आम्ही सर्व देशप्रेमी आम्ही सर्व देशप्रेमी शिवसैनिक या गोष्टीचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.